नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण O P S आणि आठव्या वेतनाबाबत सरकारचा निर्णय, सुप्रीम कोर्टाचा निर्णय जारी याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये जुनी पेन्शन योजनाबाबत सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पात काही ठोस घोषणा होतील अशी अपेक्षा होती, परंतु अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात O P एसचा कोणताही उल्लेख केला नाही आणि केवळ राष्ट्रीय पेन्शन प्रणाली Nps मधील सुधारणांबद्दल बोलले. राज्यमंत्र्यांनी जारी केलेल्या निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की O P S पुनर्स्थापित करण्याचा कोणताही प्रस्ताव सध्या सरकारकडे विचाराधीन नाही. हे विधान सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी निराशाजनक ठरले आहे. ए I D एफचे सरचिटणीस आणि ए I U T सीचे राष्ट्रीय सचिव श्री कुमार यांनी देखील केंद्रीय अर्थसंकल्प कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या अपेक्षा पूर्ण न झाल्याबद्दल निराशा व्यक्त केली. सर्वोच्च न्यायालयाचा O P एसचा महत्त्वाचा निर्णय काय असू शकतो? सुप्रीम कोर्टाने पेन्शनबाबत महत्त्वपूर्ण निर्णय देताना निवृत्तीवेतन हा पुरस्कार किंवा एक्स ग्रॅशिया नसून तो प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याचा मूलभूत अधिकार असल्याचे स्पष्ट केले आहे. निवृत्तीवेतन ही नियुक्तीच्या इच्छेवर अवलंबून नसून कर्मचाऱ्यांचा हक्क आहे, असे न्यायालयाने म्हटले आहे. आदर्श नियुक्ती म्हणून सरकारने या निर्णयाचा आदर करणे अपेक्षित आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतरही सरकार जुनी पेन्शन योजना पुनर्स्थापित करण्याच्या बाजूने नाही. Nps मधील दुरुस्तीवर काय होत आहे ते जाणून घ्या. केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना पुनर्स्थापित करण्यासाठी सतत संघर्ष करत आहेत. असे असतानाही अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात O P एसबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. अर्थमंत्र्यांनी फक्त नॅशनल पेन्शन सिस्टीम मध्ये सुधारणा करण्याबद्दल बोलले आहे, ज्यामध्ये पन्नास टक्के पेन्शनचा पर्याय विचाराधीन आहे. ही दुरुस्ती करूनही केंद्रीय अर्थसंकल्प कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकला नाही. सरकारी कर्मचाऱ्यांना अजूनही त्यांच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेची चिंता आहे. कर्मचारी सरकारला मोठा महसूल मिळवून देतात की नाही हे जाणून घ्या. देशाच्या आर्थिक जडणघडणीचा महत्त्वाचा भाग असल्याचे सरकार विसरत असल्याचे सरकारी कर्मचारी संघटनांचे म्हणणे आहे. ते विविध उत्पादने आणि सेवांचे उत्पादन करतात ज्यावर सरकार जी एस टी वसूल करते. सरकारी कर्मचारी हे केवळ कमाईचे मुख्य स्रोत नसून ते त्यांच्या गरजेसाठी बाजारातून वस्तू खरेदी करतात आणि त्यावर जी एस टी भरतात. अशा प्रकारे तेच देशाचे खरे करदाते आहेत.
असे असतानाही केंद्रीय कामगार संघटनांनी दिलेल्या प्रस्तावाकडे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दुर्लक्ष केले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना अपेक्षा होती की आपले प्रश्न आणि इतर प्रश्न अर्थसंकल्पात मांडले जातील, पण तसे झाले नाही. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.